सोलापूरमधील प्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट, मेंदुरोग तज्ज्ञ dr. Shirish Valsangkar यांच्या मृत्यूचं गूढ संपता संपेना आणि त्यांच्या मृत्यूला कारणीभूत असणारा मास्टरमाइंड सुद्धा हाती लागेना. वळसंगकर सोलापूरकरांसाठी देवमाणूस अशी ओळख असलेले डॉक्टर. त्यांनी राहत्या घरी स्वतःला संपवल्याची खळबळजनक घटना 18 एप्रिलला समोर आली होती. डोक्यात बंदुकीच्या दोन गोळ्या आणि खेळ खल्लास. शिरीष वळसंगकर यांच्या निधनानंतर सोलापूरमधील वैद्यकीय क्षेत्रासह सामान्य सोलापूरकरांमध्ये खळबळ माजली आहे. दरम्यान आता त्या प्रकरणी दर दिवशी एक नवीन अपडेट समोर येते. dr. Shirish valsangkar यांनी मृत्यूच्या आधी 4 जणांना का कॉल केला होता? त्यांच्या बेडरूममध्ये सापडलेल्या शेवटच्या चिठ्ठीवर नेमकं कुणाचं हस्ताक्षर आहे? डॉक्टरांनी 19 सिगारेट का ओढल्या? त्यांच्या 108 कोटींच्या शेअर्सची किंमत 300 कोटी होणार आहे आणि त्यांची संपत्ती आता कुणाला मिळणार आहे? सध्या तरी पोलिसांच्या तपासाची चक्र मनीषा मुसळे मानेच्या भोवतीच फिरतात. या प्रकरणात मनीषाशिवाय आणखी कुणी मास्टर माइंड आहे का, याचा तपास कुठवर आलाय, यात पोलिसांकडून निष्पक्ष तपास होतोय ना, हे सगळं थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता vishaych bhari. dr. Shirish valsangkar यांचा मृत्यू म्हणजे साधं प्रकरण जरी वाटत असलं तरी ते तितकं साधं सरळ राहिलेलं नाही, कारण पोलिसांचा तपास जसा जसा पुढे सरकतोय तसे तसे रोज नवीन खुलासे समोर येतात. सदर बाजार पोलिसांनी वळसंगकरांच्या मोबाईलचा सगळा रेकॉर्ड मिळवला असून, म्हणजे CDR मिळवला असून त्यातून धक्कादायक माहिती समोर येते. ज्या दिवशी डॉक्टरांनी हे पाऊल उचललं त्या दिवशी त्यांच्या मोबाईलवर तब्बल 27 कॉल आले होते, म्हणजे दिवसभर त्यांच्या संपर्कात खूप लोक होते. आता एवढ्या कॉलचं नेमकं कारण काय, कोण कोण बोललं हे पोलीस तपासतायत. शिवाय त्याच दिवशी रात्री 8च्या आधी म्हणजेच घटनेच्या आधी त्यांनी 4 वेगवेगळ्या व्यक्तींना फोन केले होते. ते चौघं कोण होते आणि त्यांच्याशी झालेल्या बोलण्यात काहीतरी गंभीर घडलं का, याचा सध्या पोलीस शोध घेतात. या कॉल्सचा आणि त्यांच्या मृत्यूचा काही संबंध आहे का यावर लक्ष केंद्रित केलं जात आहे. शिवाय हॉस्पिटलचे प्रशासकीय अधिकारी manisha musale mane हिने चौकशीत अनेक गोप्यस्फोट केले आहेत. डॉक्टर वळसंगकरांच्या हाती हॉस्पिटलमधील फक्त OPDचे अधिकार ठेवण्यात आले होते. सर्व व्यवहार हा मुलगा आणि सुनेच्या हाती होता. मात्र सून आणि मुलामधील वादाचा फटका रुग्णालयाला बसू नये म्हणून अलीकडे dr. Valsangkar यांची हॉस्पिटलमध्ये ये जा वाढली होती. पण डॉक्टरांचा हस्तक्षेप दोघांनाही मान्य नव्हता. त्यामुळे काही महिने वेगवेगळे राहिलेले डॉक्टर अश्विन आणि डॉक्टर सोनाली हे एकत्र आले होते, असं मनीषाने म्हटल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितले. डॉक्टर वळसंगकरांची सून सोनाली वळसंगकर या स्वतः न्यूरोसर्जन होता, त्यामुळे त्यांच्याकडे रुग्णसंख्या जास्तच असायची. त्यांचा मुलगा डॉक्टर अश्विन वळसंगकर यांचेही स्वतःचे रुग्ण असायचे आणि त्या रुग्णाचं बिल त्यांच्याकडेच जायचं. मनीषाच्या सांगण्यानुसार माझं काम फक्त हॉस्पिटलच्या वेलफेअरचं होतं. हॉस्पिटलला लागणाऱ्या वस्तू मी मागवायचे, पण त्या मागण्या शिरीष यांच्या सहीनं पूर्ण व्हायच्या. या चौकशीत अजून एक महत्त्वाची गोष्ट समोर आली.
की वळसंगकर हॉस्पिटलमधल्या तब्बल 50% अधिकार सोनालींना दिले होते, तरीही त्या शिरीष वळसंगकर यांचा हस्तक्षेप मान्य करत नव्हत्या, असं मनीषा यांनी सांगितलंय. dr shirish valsangkar यांच्या मृत्यूमागचं नेमकं कारण अजून पोलिसांच्या तपासात समोर आलेलं नाही, पण त्यांच्या आर्थिक व्यवहाराबद्दल एक मोठी माहिती समोर आली आहे. डॉक्टरांनी गेल्या 15 वर्षात SIPच्या माध्यमातून म्युच्युअल फंडात जवळपास 160 कोटी रुपये गुंतवल्याचं म्हटलं जातं, असं त्यांच्या जवळच्या माणसांनी सांगितलंय. गुंतवणूक तज्ज्ञ म्हणतात की इतकी मोठी रक्कम जर 15 वर्षांपूर्वी गुंतवली असेल तर आज तिची किंमत सध्याच्या काळात तब्बल 300 कोटीपर्यंत जाऊ शकते किंवा त्याहून अधिक सुद्धा. म्हणजे डॉक्टर हे मनाने सुद्धा आणि पैशाने सुद्धा खूप श्रीमंत होते हे नक्की. म्हणूनच ते हजारो गरीब रुग्णांना बिलात सवलत द्यायचे, काही वेळा तर अगदी मोफतच उपचार करायचे. बिलासाठी त्यांनी कधीच कुणाचा इलाज थांबवला नाही किंवा कुणाची अडवणूक केली नाही. त्यांच्या या स्वभावामुळे डॉक्टरांनी अनेक जीवाभावाची माणसं जोडली होती, जी आज त्यांच्या पश्चात शोक मनावत आहेत. पण डॉक्टरांचा हा परोपकारी स्वभाव त्यांच्या जवळच्या लोकांना आवडत नव्हता. असो, डॉक्टरांनी स्वतःसाठी डायमंड प्लेन घेतलं होतं, बायकोला हिऱ्याची दागिने केली होती, पण हे सगळं ते फार सहज करत असत. त्यांच्यासाठी वैद्यकीय सेवा म्हणजे केवळ पैसे कमावणं नव्हे तर समाजसेवाही होती. पण अलीकडच्या काळात त्यांच्या रुग्णालयातले अधिकार त्यांच्या काही जवळच्या नातेवाईकांनी थांबवले होते, त्यांचं आर्थिक नियंत्रणही काढून घेतलं होतं असं बोललं जातंय. तरीही आता त्यांनी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवलेली रक्कम आता त्यांच्या वारसांना मिळणार हे निश्चित मानलं जात असलं तरी पण खरा प्रश्न हा असा आहे, डॉक्टरांना इतकं टोकाचं पाऊल का उचलावं लागलं, त्यांच्यावर ही वेळ का आणि कुणामुळे आली, हा गंभीर आणि गूढ प्रश्न आहेच. तसंच त्यांना या परिस्थितीत ढकलणाऱ्या लोकांना शिक्षा होणार का हे बघणंही महत्त्वाचं ठरणार आहे. आता या सगळ्यांबद्दल तुमचं काय मत आहे? डॉक्टरांनी अगदी शेवटच्या 4 वेगवेगळ्या लोकांना का कॉल केले असतील, त्यावेळी त्यांची मानसिकता काय असेल, कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.